खरं तर या ठिकाणी इंद्रायणी नगरच्या संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुल या अ, मतमोजणी केंद्राच्या बाहेर आपण आहोत आणि अ, माझ्यासोबत अ, प्रभाग क्रमांक दोनच्या ज्या उमेदवार आहेत अ, अश्विनीताई अ, जाधव यांचे पती संतोष दादा जाधव आहेत, अ, त्यांच्याशी बातचीत करूयात. अ, दादा, आज मतमोजणी होतीये, काय विश्वास आहे?
खरं तर काल लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणणारा पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसची खूप मोठ्या उत्साहात पार पडली. खरं तर जनतेने आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं आहे आणि आम्ही आठ वर्षात केलेल्या कामांच्या जोरावर काल जे मतदान झालेले आहे, आमच्या प्रभागात पंचेचाळीस पंचेचाळीस हजार नागरिकांनी या ठिकाणी मतदान केलेले आहे व आम्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चारही उमेदवारांना निश्चितच त्या सर्व मतदारांचा आशीर्वाद राहणार आहे. व आज या ठिकाणी मतमोजणी होत असताना कार्यकर्ते अनेक उत्साहाच्या भाव भरात या ठिकाणी उभे आहे व आम्हाला खात्री आहे की आम्ही ज्या कामं केले कामाच्या जोरावरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून यात शंका नाही.
खरं तर आपण पाहिलं तर अ, संपूर्ण पिंपरी-चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकशे अठ्ठावीस जे आहेत अ, ते उमेदवार अ, मैदानामध्ये होते. किती जागांवरती यश मिळेल, काय वाटतं?
निश्चितच साधारणपणे या पिंपरी-चिंचवड शहरामध्ये अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरी-चिंचवड शहरात राष्ट्रवादीचा महापौर बसेल, कारण की पिंपरी-चिंचवड शहराचा विकास करत असताना दादांनी या शहरावरती खूप प्रेम केले और आणि त्याचप्रमाणे शहरातील जे आपण पाहता जो विकास केलाय दादांच्या दूरदृष्टी नेतृत्वातून झालाय, त्यामुळे निश्चितच पिंपरी चिंचवडची जनता सुज्ञ आहे, त्यांनी दादांवर विश्वास टाकल्यावर या ठिकाणी अजितदादांचा महापौर बसेल अशी आम्हाला खात्री आहे.
खरं तर अ, संतोष जाधव यांनी विश्वास व्यक्त केला आहे की आजचा जो काही अ, निकाल आहे या निकालानंतर अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी अ, चांगल्यापैकी यश मिळेल आणि पालिकेवरती जो अ, महापौर आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास हिवराळीसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, भोसरी.